नमस्कार, महाराष्ट्रीयन फूड अँड ब्लॉगमध्ये मी सुषमा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण छान अशी रेसिपी बनवणार आहोत आणि ही रेसिपी आपण वांग्यापासून बनवणार आहोत. रेसिपी एकदम मजेदार आहे, सोपीसुद्धा आहे आणि खायलासुद्धा टेस्टी आहे. मी हा पाणी घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण मीठ ॲड करूया. हा मी वांगा घेतलेला आहे आणि आपण आता हा वांगा कट करून घेणार आहोत. तुम्ही राऊंड शेपमध्ये सुद्धा कट करू शकता किंवा उभ्या शेपमध्ये सुद्धा कट करू शकता. वरून असे कट करायचे आहेत, म्हणजे जे आपण मसाल्याचं सारण बनवू ते सारण छान ऑब्झर्व होईल. वांग्याला आपण हे जे वरून कट केलेले आहेत ते हलक्या हाताने करायचे आहेत आणि ते दोन्ही बाजूने करून घेऊ शकता तुम्ही. मी या पद्धतीमध्ये कट केलेला आहे हा वांगा. तुम्ही उभ्या साईजमध्ये सुद्धा कट करून त्याची छान अशी रेसिपी बनवू शकता. हा वांगा कट करून झाल्यानंतर तो पाण्यामध्ये ठेवून द्यायचा आहे, म्हणजे तो लाल होणार नाही. आणि त्यासाठी मी पाण्यामध्ये मीठ ॲड केलेला आहे, म्हणजे ही वांगी छान पांढरी शुभ्रच राहतील. या पद्धतीने मी ही वांगी कट करून घेतलेली आहेत. ही कट केलेली वांगी आपण आता ही पाण्यामध्येच ठेवून देणार आहोत आणि करणार आहोत मसाल्याची तयारी. मसाला बनवण्यासाठी मी कोथिंबीर घेतलेली आहे, वेलची घेतलेली आहे, दगडफूल घेतलेला आहे, चक्रीफूल घेतलेला आहे, एक दालचिनी घेतलेली आहे आणि हे आपण मिरच्या भिजत ठेवलेल्या आहेत. हिरवी मिरचीसुद्धा मी ॲड केलेली आहे आणि त्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे मिक्सरमध्ये. आपण याच्यामध्ये आता दही ॲड करूया. दही आंबट असेल तर कमी ॲड करा आणि जर जास्त आंबट नसेल तर तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग ॲड करू शकता, जशी तुम्हाला टेस्ट आवडत असेल त्यानुसार. याच्यामध्ये मी हळदी पावडर, लाल तिखट मसाला, कश्मीरी लाल तिखट आणि गरम मसाला आणि थोडासा धना पावडर ॲड केलेला आहे. आपण एक चम्मच ह्याच्यामध्ये तांदळाचा पीठ आणि बेसनचा पीठ ॲड केलेला आहे, काळा मीठ, सेंधव मीठ आणि हे सर्व पदार्थ छान एकजीव करून घ्यायचे आहेत. हा मसाला पूर्ण बनवून आपला रेडी झालेला आहे. आपण हा एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि जी वांगी आपण कटिंग करून घेतलेली आहेत ती ह्याच्यामध्ये डीप करून ती छान मुरण्यासाठी ठेवणार आहोत, म्हणजे तो मसाला छान त्यांच्यामध्ये मुरला पाहिजे. अशा पद्धतीने लावून एक 10 मिनिटासाठी ठेवून देणार आहोत आपण ही वांगी त्यांना हा मसाला लावून झाल्यानंतर. आणि त्याच्यानंतर ही आपण फ्राय करणार आहोत. ही फ्राय करताना आपण डीप फ्राय नाही करणार आहोत, तर शॅलो फ्राय करणार आहोत. तुम्ही याच्यावरती रवासुद्धा ॲड करू शकता. मी रवा एक साईडनेच ॲड करणार आहे. तुम्ही पूर्ण म्हणजे दोन्ही बाजूने रवा ॲड करू शकता, म्हणजे ते छान अजून वरून छान क्रिस्पी होतात आणि खायलासुद्धा फार टेस्टी लागतात. ही रेसिपी बनवताना ती थोडी स्पायसी असेल तर खायला फार टेस्टी लागते, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये मसाले जरा जास्त ॲड केलेले आहेत. आणि आपण आता हे 10 मिनिटासाठी ठेवून देणार आहोत ऑब्झर्व होण्यासाठी. गॅसवरती मी तवा गरम करायला ठेवून दिलेला आहे आणि आपण त्याच्यामध्ये तेल घेणार आहोत. हा तेल तव्यामध्ये सर्व बाजूने कव्हरअप करून घ्यायचा आहे आणि आपण आता त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत जिरा. जिरा ॲड केल्यानंतर आपण जे वांग्याचे पीस बनवून घेतलेले आहेत ते छान फ्राय करून घेणार आहोत ह्या तेलामध्ये. तेल हा मी आधी कमी यूज केला आहे, आपल्याला आवश्यकता लागली तर आपण तो वरून यूज करणार आहोत. या पद्धतीने आपण ही वांगी छान अशी गोल्डन ब्राऊन होतील अशा पद्धतीने फ्राय करून घेणार आहोत. वरून ॲड करणार आहे मी रवा, बट मी तो वन साईडच करणार आहे. आणि तसं बघायला गेलं तर ही वांगी पटकन बॉईल होतात, म्हणजे शिजायला खूप हलकी असतात ही वांगी, त्याच्यामुळे फार वेळ लागत नाही बनवायला. आणि आपण ही वांगी छान अशी गोल्डन ब्राऊन होतील या पद्धतीने फ्राय करून घ्यायचं आहे. तेल जसं लागेल त्यानुसार थोडं थोडं ॲड करायचं आहे, एकदाच जास्त तेल नाही ॲड करायचं आहे. वरून ॲड करूया रवा. ही वांगी आपण जेव्हा फ्राय करतो तेव्हा जो गॅसचा टेम्परेचर आहे तो मीडियम ठेवायचा आहे आणि मीडियम फ्लेमवरती ती छान गोल्डन ब्राऊन होतील या पद्धतीने ते छान परतून घ्यायचे आहेत. आणि ही वांगी फ्राय होण्यासाठी फार काही वेळ लागत नाही, ते 4 ते 5 मिनिटांमध्ये रेडी होतात बनून. तुम्ही बघू शकता एकदम छान अशी फ्राय झालेली आहेत ही वांगी. आपण आता सर्विंग बाउलमध्ये सर्व करणार आहोत. वरून तुम्ही लिंबूरससुद्धा ॲड करू शकता आणि फार अप्रतिम लागतो लिंबूरस ॲड केल्यानंतर. मी वरून चीज ॲड करत आहे आणि बनवून तयार झालेली आहे खाण्यासाठी आपली रेसिपी. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर यूट्यूब चॅनल पेजवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलला जेव्हा सबस्क्राईब करता तेव्हा बाजूचा बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. पुन्हा भेटणार आहोत एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.